आणि शंकर पार्वतीला म्हणतो कपून टाकेन कपून. मग पार्वतीनं आरती बदलावली, घालीन लोटांगण. सत्तेचाळीस टक्के मार्क दहावीला पडले आणि तू सायन्सला ऍडमिशन घ्यायला निघाला, म्हणजे तुला अक्कल आहे का काय? कपडे काढून हल्ला पाहिजे हलकट. इथं सत्याहत्तर वाले बोंबला धिंडत आणि तू सत्तेचाळीस अगरबत्ती कुठून लावतो टॉन काय ना का? आर्टला ऍडमिशन घे, गणपती बुडवाय कामायची काय उपयोग? आणि त्याचा बाप म्हणला प्रयत्न करू, का आला करतो प्रयत्न, पहिलाच प्रयत्न फेल गेला. उगाच येडे पैदा करायचे आणि गावाला तकलीफ द्यायची गेलो नाही. आणि त्याची आई म्हणते असू दे सत्तेचाळीस, त्यांना तेही नव्हते, ते तर कधी पस्तीसच्या पुढे गेलेच नाही, जाणारच नाही ना बाई. येडे पैदा करायचे, येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास, मेला कावळ्याला त्रास, काय उपयोग आहे? आता पहिले तीन प्रश्न तुम्हाला आहे महिला मंडळ. तुम्हाला पाच गुरुवार झाले यावर्षी आणि देवी प्रसन्न झाली, होणार नाही पण झाली. आता नीट ऐका बरं का महिला मंडळ सगळ्या. आणि देवी तुम्हाला म्हणायला लागली, बोल भक्तीनबाई बोल. देवी बोलत बरं का तुमच्याशी, आता आता मी नाही बोलत. आता देवी काय म्हणते ऐका, बोल भक्तीनबाई बोल, तू चार पाच गुरुवार अतिशय चांगली केली, एकाही गुरुवार तू नवऱ्याच्या पाया पडली नाही, सासऱ्याला कधी तांब्या भरून दिला नाही, आणि तब तब्येत बाकी तुझी वाढली, तू बावन्न रुपयाचा साबुदाणा बासष्ट नेऊन घातला, आता मी तुला प्रसन्न आहे अशी देवी म्हणली. मग आपलं असंच आहे, दहा दिवसात वीस वेळा आरती करायची गणपतीची, आणि शेवटच्या दिवशी आपण प्यायची आणि त्याला बुडवायचं आणि त्याला वरून दम द्यायचा, पुढच्या वर्षी लवकर या. तो म्हणला बेवड्या मी येणार पण तू नाही राहणार. <laughs> नालाय का, तो मला शांताबाई लावली ना, मी तुझं डिजिटलच लावणार. भावपूर्ण श्रद्धांजली. गेले मंडळातून हे. आणि जेवढे जेवढे ह्या वर्षी गणपती बुडवायला पेलते बेवडे ध्यानात ठेवा, तुम्ही पुढच्या गणपतीला नसणार, आणि असले तरी असे असणार. आणि तुम्हाला सिद्धी दिली, देऊन टाकली सिद्धी, हात लावीन तिथं सोनं, चपातीला हात लावला सोनं, पप्याच्या आईलाच हात लावला सोनं. काही लोक देवालाच म्हणतात काय करू देवा, पाच वर्ष लग्नाला झाले तुम्ही पोरग होईना. देव म्हणले बुटानं तोंड हाणू तुझं, तुला बायको मॅच द्यायची. बसलेली माणसांनी कधी ध्यानात ठेवायचं, मैत्री करायची तर मोठ्याशी करायची आणि दुश्मनी करायची तर मोठ्याशीच करायची. भंगार भुंगार माणसाच्या नादी लागायचं नाही. बारावीच्या पोराची दुसरी ग्रॅज्युएटच्या पोराशी पाहिजे, ते नववीच्या पोराच्या गळ्यात हात घालून येडं कशा नाही. मैत्री करायची तर मोठ्याशी करायची आणि दुश्मनी करायची तर मोठ्याशी करायची. मोठ्याच्या नादी लागा, ते रावणाचं शिका, बायको पळावली पण देवाचीच, काय होईल ते होईल, फायदा झाला होईल म्हणजे काय. ज्याच्या अंगात कपडे नाही त्याला म्हणतो फाडून टाकीन, अहो त्याने घातलेच नाही तर फाडतो काय तो, असं येडेवानी काय करतो. सत्तावीस लाखाचा बंगला बांधला आणि भांडे घासणारे पैसे बुडीतो आलाय का, तुझ्यात घमेट असेल तर लाईट बीट बुडव ना, कसं अंगणात झोपतो माय. गरीबाला का त्रास देतात? आणि आपली लोक आतापर्यंत कोणाला त्रास देतात? गरीबाला. तो मागून खिचडी फाटेल याची आणि पुढच्या म्हणतो फाडून टाकेन. अरे मग ही कोण शिवीन, तू असं येडेवानी काय करतो?
आमचं काय, आमचा झालाय सांगायचा धंदा, तुमचा झाला ऐकायचा धंदा. आम्ही निघालोय पैसे कमवाय, तुम्ही लागले जमिनी काय सुधारायचं कोणी? तुम्हाला काय आता आमच्या पुढे बसले का? खरंय खरंय पटलं आपल्याला, खरंय. मी निघून गेलो का? धंदा आहे त्यांचा. काळ फार वाईट आलाय. रक्ताचे रक्ताचे राहिले नाही तर बाहेरचे कसे आपले राहतील? जी बहीण आपल्याला राखी बांधत होती ती जमिनीचे बाजार वाढलेत आपल्या विरोधात दावेदारी जेलमध्ये. आता बहीण जर भावाच्या विरोधात कशी दावा लावी ती तर ववाळी ते भावराया हा सिनेमा दाखवायचा कोणाला? पोरग जर गप्पा गप्प बापाच्या अगोदर मरत हे, बाप पोर मेले बाप आहेत, पोर मेले मी शिमेव नाही मेली, डीजे पुढं मिळालं ती धडकलं ते सगळ्या पोरात मी लय जोरात बांधावरून कल्टी मारून आलो या मिळालं ते. अजून पाच वर्ष नाही दावे बिवे सुद्धा बंद होणार. बापाचा दावा सुद्धा घालणार नाही लोक, दावा सुद्धा उगता देणार लोक बामणाला पॅकेज. कावळाय तू जाण, भातही तू शिजव आणि चमनही तूच कर. तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन ठेवलंय त्याचा कर. टाक. तीनशे रुपयाचा गुरुजी छत्तीस हजारावर गेलाय तरी ग गावताच ग गांजाचा नाही झाला भाऊ. नाही नाही, हे दिवस कधी निघून जातील सांगता येत नाही. नाही नाही, काही माणसं पंधराशे पेतर म्हणतात आपल्याला कोणी नाद लागत नाही. अरे घाणीनं भरलेल्या गाडीला हरण बसवायची काय करत? तो म्हणतो आपल्या कोणी नादी लागत नाही. अरे घाणीनं भरलेल्या गाडीला हरण बसवायची काय गरज? लोक वासना बाजूला जाते, त्याला हरणाची काय गरज? मोबाईल वापरते वापरते लोक, त्याचा किती वापर असावा? येडे होईपर्यंत येडे झाले लोक. कुठेही मोबाईल. प्रेत जळतंय, प्रेत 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 स्मशानात. काही अडपट इकून आहेत आणि काही इकून आहेत. मग इकडच्याला इकडे दिसतोय का नाही एवढं सांगा मला. नाही दिसत तरी यानं त्याला फोन केला, हॅलो पेटलं तुझ्या बाजूनं, हॅलो पेटलं तुझ्या बाजूनं. तो बेवडा होता, तो मला नुसता धोरणी निघतोय. मग आम्हाला पेटो पेटो. आता काय पेटो? पंधरा वीस वर्षापूर्वी ना महाराज कट्टर चोर होते, कट्टर. आता चोर सुद्धा भंगार आलो. पेट्रोल चोर, टायर चोर, मोबाईल चोर, टपरी फुडली गोवा चोरला. काय चोर आहे? एक दिवस जर तुम्ही तीन तास जर बातम्या ऐकल्या ना, झी चोवीस तास किंवा एबीपी एक तासभर, तर माणसाचा मेंदू आपाप बंद होतो. आपाप नुसते चोर. पहा तुम्ही आता दोन चार दिवसापासून नुसते पैसे चोर निघालेत, टपरी फोडायचं बंद झाले आता. आणि ही लोक चोऱ्या करायला का लागली माहिती का मला? या हरामींना कमी कष्टात फुकाट खायची सवय लागली. आता हे मुलानं दोन तास कीर्तन वाजवलं, मी म्हणतो हजार रुपये घेतले, काय गैर आहे? घामाचे आहेत त्याचे, कष्टाचे आहेत का नाही? कष्टाचे का नाही? म्हणजे जे कष्टाचे असतील त्याला मिळालं पाहिजे. या हरामीने कामं करायचे नाही, कपडे भांडे कपडे घालायचे, पेट्रोल चोर, टायर चोर, मोबाईलचं दुकान फोडलं, चार्जर नेले फक्त. बंगरी चोर कशामुळे झाले? या हरामीला कष्ट करायची सवय नाही, फुकाट खायची फक्त, बापाची पेंट, कपडे भांडे कपडे घालायचे आणि त्याला खतपाणी आईचं. आईच सगळ्या टोळीची मुकदमे. हा, आईमध्ये लय खुडी. पोरग दारू प्यायला बाप हाणायला लागला का आलंच मधी. हाणू नका, आपल्याला काही लय नाही.
एकच ही, आणि ते काही कायम पेत नाही, इतकी शहाणी आहे ती. आणि वरून पोराला म्हणती त्यांचं ऐकू नको, त्यांचं ऐकू नको, तो पहिल्यापासून तसाच आहे. मी म्हणून राहिले नाही तर दुसरी राहिली नसती. तू का नाही उलातली कुठं, त्याने केली असती दुसरी. उलट पोराला बाप, पोऱ्या जर पोराला हाणीत असेल ना बाप, आपण थांबायचं नाही तिथं, निवांत होऊ द्या कार्यक्रम, काय फरक पडला. जरा रेटून द्यायचं आणि मग म्हणायचं मी आहे ना. आलीच थोबाड वाशीत मध्ये. पुरीच्या हातात मोबाईल पाहिला आणि बापानं खाटकन कानपट्टी ठेवून दिली पुरीच्या. कशाला पाहिजे तुला मोबाईल, काय चूक केली त्यानं? आलीच, दम नाही काढीत ती, आलीच. असावा प्रसंग आला, असावा प्रसंग आला, आला प्रसंग, गेली बॉम्बल्ली पोर. खतपाणी कोणाचं आहे? आईच. आता एक भांग इतका डेंजर आलाय महाराज, तो देवयानी भांग्याला आणि पॉप आलाय, पॉप. तो तो पॉप भांग इतका डेंजर आहे, त्याला मध्ये खड्डा आहे, पुढं झटका आहे, इथून इकडे पुढं झटका आहे, म्हणजे इकडे लसणाचा वाफ आहे, इकडे कांद्याचा वाफ आहे, मध्ये डोंगळा आहे, डोंगळा. मुलीचा मोबाईल तपासा, तीन तीन सिम आहेत त्याच्यात, तुम्हाला एकच नंबर माहिती आहे, दोन नंबरांना घरात रेंज नाही. मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन येतो, सायलेंट असतो, सायलेंट. फक्त कोण होतो घरात, कोण होतो, खुर्र, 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 भ्रर्र. मग तिचा बाप म्हणला.
एक दिन मंदिर.